मी तुम्हाला नमस्कार करते. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर आता आम्ही निघालेलो आहे देवीच्या दर्शनाला. आता चैत्र महिन्याची नवरात्र चालू आहे, तर आम्ही जातोय देवीच्या दर्शनाला. कल्याणला वालधुनी या भागामध्ये तुळजा भवानीचं मंदिर आहे आणि ती आमची कुलदेवता आहे, म्हणून आम्ही तिथे देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि ओटी भरण्यासाठी मी जाते. तर आता सप्तमी आहे, तर सप्तमीला आमच्या आरत्या सुद्धा लागतात, म्हणून आज आम्ही आमच्या देवीची ओटी भरण्यासाठी निघालेलो आहे. चला आता बघा, आपण इथे आलेलो आहे. तर आता मंदिराचं गेट उघडते मी. दुपारची वेळ असल्या कारणाने मंदिराचं गेट बंद आहे. आता मंदिराचं गेट उघडलेलं आहे. मी आता मंदिरात प्रवेश करते. आता तिथे बघा, ही आमची देवी आहे. ही वालधुनीला आहे, वा कल्याण वालधुनीला आहे. आता बघा, मी ओटी भरून घेते. तर आता ओटीमध्ये बघा मी काय काय आणलेलं आहे. हार आणलेला आहे, ब्लाऊज पीस आणलेला आहे, वेणी आणि सवासणीची जी पुडी असते ना, ती पुडी आणलेली आहे. आणि मला साधं नारळ मिळालं नाही म्हणून मी शाड आणलेलं आहे. तर मी शाडच्या ना नारळाने ओटी भरते. तर मी आता ब्लाऊज पीस, नारळ, त्यावर वेणी ठेवलेली आहे, तिथे वेणी ठेवलेली आहे आणि मी तांदूळ घरून घेऊन गेलेली आहे. तर आता मी त्यात तांदूळ घालते. हे बघा, हे आपलं सगळं साहित्य आहे. आणि हळदी कुंकाची पुडीसुद्धा घेत घेऊन गेलेली आहे मी. आणि विड्याचे दोन पानं आणि सुपारी असा विडा ठेवण्यासाठी की मग विडा ठेवते मी देवीला की बघ दे देवी माता, मी तुझ्याकडे आलेली तुझ्या दर्शनाला आणि तुला तुझ्या ओटी भरते, म्हणून मी तुला विडा ठेवते. आता आपण देवीला हळदी कुंकू वाहून घेतोय आणि थोडं मला पण लावून घेते. आपण सौभाग्यवती असतो म्हणून आपण पण थोडं हळदी कुंकू आपल्याला स्वतःला लावून घ्यायचं असतं. आता मी ओटीला हळदी कुंकू करून घेते आणि दक्षिणा ठेवलेली आहे मी त्यावर आणि हार घेतलेला आहे देवीसाठी मी. बघा, ह्या आता मी आता विडा ठेवते. विडा आणि सुपारी मी ठेवलेली आहे देवीला. देवीचा नमस्कार केलेला आहे आणि आता देवीला आपण हार घालून घेतोय. बघा, आता आपण हार घालून घेतोय देवीला. बघा, छान आणि सुरेख हार मिळालाय मला. देवीला परफेक्ट झालेला आहे. तर बघा, आता मी आपण देवी दोघं हातामध्ये ओटी घेतोय आणि देवीच्या छातीशी लावतोय आणि मग नंतर आपण तिला तीन वेळा हे करून मग नंतर आपल्या छातीशी लावून मग देवीला सांगायचंय. जे काही आपल्याला सांगायचं असतं ते आपण देवीला सांगतोय.
आणि नंतर मग आपण ती ओटी खाली ठेवतोय. खाली ठेवून मग आपण जे ब- आहे तांदूळ ते परत आपण पाच वेळा जे जे असतं ना, तर एक वेळा आपण ती ता ओटी ठेवली आहे आणि चार वेळा आपण ते तांदूळ घालून घेणार आहे त्यात. अशा प्रकारे आपण देवीची ओटी भरून घेणार. तर ताटातले पूर्ण तांदूळ मी त्या ओटीत टाकून घेते आणि आता देवीला नमस्कार करते. माझी ओटी तुला अर्पण करते असं सांगून नमस्कार करते. तर आता असंच आपण बाजूच्या देवांना सुद्धा नमस्कार करून घेतोय. अशा प्रकारे ही ओटी भरून ते झालेली आहे माझी. मैत्रिणींनो, ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असली तर मला सांगा आणि तुम्हाला माझ्याकडनं कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.